श्री गुरूदेव दत्त म्हटले की काय होते? एकदा गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असते. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काही करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटले नाही, पण जसा मोठा झाला तशी घरच्यांना चिंता पडली की पुढे याचे कसे होणार, हा तर देवाचे काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरूदेव दत्त नाम येऊ द्या. साधू म्हणतात, खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेल तेव्हा त्यांना माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूचे नाव वदवून घेईल. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून गुरुदत्तचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि हे निघून जातात. कालांतरे वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नांचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार, काय प्रश्न आहे? मुलगा, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले की काय होते? यम, मला दत्तगुरूबद्दल माहीत आहे, पण एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले की काय होते हे मला माहीत हे नाही सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ, तेच या प्रश्नांचे उत्तर देतील. मुलगा, मी ब्रह्मदेवाकडे येईल, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचे. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारतात. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूंकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही, म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघे ते भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले तर काय होते? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूबद्दल मला पण खूप माहिती आहे, पण मला एकदा गुरुदेव दत्त म्हटले की काय होते ते मला पण सांगता येणार नाही. आपण भग भगवान शिवांकडे जाऊ, त्यांना नक्की माहीत असेल. आता पालखीचे दोन भोई झाले असतात.
मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून आता तुम्ही पंखा घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवाकडे पोहोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नांचे उत्तर येत नाही, म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न स्वतः गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले तर काय होते? तेव्हा गुरुदेव त्यांच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बैचैन राहिलास आणि न कळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतले. त्याने काय होते हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे तुला जन्म मरणाऱ्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू या सगळ्यांतून मुक्त झाला, आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरूदेव दत्त म्हटले.